नमस्कार महाराष्ट्र. सरकारी नोकरदार नोकरी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन द्यायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी नोकर करीत असलेल्या कर्मचारी तसेच सरकारी नोकरीची अपेक्षा करणारी सर्वोच्च न्यायालयाने एक याचिका दरम्यान महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या संदर्भात सविस्तर निर्णय याप्रमाणे. राजस्थान राज्य पोलीस दलामध्ये सामील होण्याकरिता दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या याचिकाकर्त्यांनी राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयास सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली असता सर्वोच्च न्यायालय दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या उमेदवारांना राज्याच्या सेवा प्रवेश अधिनियमानुसार अपात्र ठरण्याचे निर्देश देण्यात आले आहे. लोकसंख्या नियंत्रण आणि कुटुंब नियोजन हा एक महत्त्वाचा घटक असून या विषयामध्ये केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही कायदे करू शकतात, ज्यामुळे राज्याने विविध पदाकरिता पात्र होणे संदर्भात काही नियम तयार केले आहेत. यामुळे कुटुंब नियोजन व लोकसंख्या नियंत्रण ह्या नियमाखाली सरकारी नोकरी तसेच शासकीय लाभ घेण्यासंदर्भात दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्यांना अपात्र ठरवले जातील, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या संदर्भात देखील महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी नोकरी करण्याकरिता दोनपेक्षा अधिक अपत अपत्य असणारे उमेदवार अपात्र ठरतात. तर नोकरीनंतर जन्मास आलेल्या अपत्यांची संख्या दोनपेक्षा अधिक झाल्यास सदर सरकारी नोकर शासन सेवेतून अपात्र घोषित ठरला जातो. परंतु जर पहिल्या अपत्यानंतर दुसरे अपत्य जुळे झाल्यास सदर नियमामधून सूट देण्यात येईल, असा निर्णय म सरकारकडून करण्यात आलेला आहे. लोकसंख्या नियंत्रण हा मुद्दा केंद्र व राज्य सरकारचा दोघांचा असल्याने या संदर्भात सरकारी नोकरीचा लाभ घेण्याकरिता उमेदवारांना सदर लोकसंख्या नियंत्रण नियम अंतर्गत पात्र उमेदवारांनाच नोकरीचा लाभ लागू होईल. तर मंडळी, हे आहे नोकरीवर लागण्यासंदर्भाने एक महत्त्वाचा शासन निर्णय. तर तुम्ही याचे नक्की फॉलो कराल आणि लोकसंख्या नियंत्रणासाठी लाभ हा लाभ लोकसंख्या नियंत्रणाकरिता नक्कीच हातभार लावाल. मित्र हो, जर आपण शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे निर्णय मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.